अनंत चतुर्थी झाली की म्हाळाचा पंधरवडा चालू होतो. आता म्हाळाचा पंधरवडा म्हणजे काय, तर आपल्या घरातली जी देवाघरी गेलेली माणसं आहेत त्यांना जेवायला घालणे, म्हणजे पितरांना जेवायला घालायचं असतं या 15 दिवसांमध्ये. तर पौर्णिमेपासून माळ चालू होते आणि आमच्या घरात माळ पौर्णिमेनंतर 5व्या दिवशी असतोय. तर आम्ही सगळेजण म्हाळासाठी गावी आलो होतो. तर त्याची स्वयंपाकाची सगळी तयारी झाली होती. सकाळी आम्ही 6 वाजता उठलो होतो. तर बऱ्यापैकी सगळं स्वयंपाकाचं करून झालेलं होतं, तळण तळून झालं होतं, सगळ्या भाज्या करून झालेल्या. खिरीसाठी ते गहू शिजवून ठेवले होते, नंतर डाळ शिजवली होती पोळ्या करायसाठी. तर आमच्या घरात स्वयंपाकाचं टेन्शन काय नसतं, कारण की असा काय कार्यक्रम असला की आम्ही सगळे एकत्र येतो आणि स्वयंपाक करतो, त्यामुळे स्वयंपाक लवकर होतोय. तर आता इथं माझं तळण भरायचं काम चाललं होतं, कारण की पावसा पाण्याचे दिवस होते आणि थोडा वेळ जरी तळणवर ठेवलं तरी ते सादळत होतं, म्हणून लगेच डब्यात भरून ठेवत होतो. तर इकडं मामींचं खोबरं फोडायचं चाललं होतं खिरीसाठी. आता इकडं वडीचं सगळं मी पिठी तयार करून ठेवलं होतं, वड्या तळायचं फक्त राहिलं होतं. तर मामींनी पण इथं वड्या तळून घेतल्या, नंतर भाज्या सगळ्या करून घेतल्या आणि बाकीच्या पण वड्या डायरेक्ट आम्ही तळून घेतल्या, उकडून घेत नाही आम्ही माळ असतो त्या दिवशी वडी. तर आता ही वडी तळायला चालली, पण काय झालं, पीठ माझ्याकडून पातळ झालं होतं बेसनचं, तर ते उचकत होती वडी, म्हणजे तेलामध्ये सोडली की उकलायची वडी ती. पण वडी चवीला म्हणलं तर एक नंबर झाली होती, कारण की ती घशामध्ये खवखवत नव्हती. आणि मी एकदम साध्या पद्धतीनं पीठ मळून ठेवलं होतं, कारण की मला पान ओळखतं कुठलं पान चरचरतं आणि कुठलं चरचरत नाही, त्यामुळं मी त्यामध्ये काही गूळ लिंबू काही टाकलं नव्हतं. तर आता इथे वड्या करायचं तर काम चालूच आहे, बाकीचं पण अजून भरपूर काय काय करायचं होतं. खिरीला अजून गूळ घालून ते खीर आटवायची होती. तर आता इथं तळून ठेवलेलं तळण थोडंसं गार झाल्यानंतर मी सगळं भरून ठेवलं डब्यामध्ये आणि डब्याचं टोपण झाकलं. आता येळवणीची आमटी करायची होती, तर त्यासाठी मसाला बारीक केला सगळ्यात पहिल्यांदा. नंतर बिना कांदा लसणाची आमटी करून घेतली मामींनी आणि माझ्याकडं काम होतं कांदा लसूण घालून आमटी करायचं, तर ती पण आमटी मी करायला घेतली होती. तर मसाला सगळा वाटल्यानंतर इकडं आई भजी तळायला लागल्या होत्या, कारण की प्रत्येकानं एक एक काम घेतलं होतं आणि त्यामुळं लवकर झालं. 11:30 वाजता तर आमचा सगळा स्वयंपाक तयार झाला होता, 6ला स्वयंपाकाला घातलं होतं आम्ही. आता इकडं मसाला भाजायला मी तेलामध्ये टाकले येळवणीची आमटी करायसाठी. तर ते येळवणीची आमटी केल्यानंतर एक नाही आम्ही थापी वडी करायला घेतली. तर मी व्हिडिओ करत होते, आई वडी करत होत्या, कारण की मला ही वडी करायला येत नाही अजून, आणि केली तरी ती काय जमत नाही चांगली. तर आता आपण जे पिठलं करतो नाही त्या पिठल्याच्यासारखीच सगळी प्रोसेस आहे याची, फक्त जास्त ते घट्ट करायला लागतं एकसारखं हलवून. तर जेवढं पीठ लागेल तेवढं पीठ टाकायचं आणि ते घट्ट करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने जर घट्ट झालं तरच वडी चांगली होते. तर आता हे अजून थोडंसं पातळ आहे, पण थोड्या वेळ अजून थांबलं की ते पीठ घट्ट होते. तर बघा आता पीठ घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर जे खोबरं खिसलेलं ताट होतं त्या ताटामध्येच आम्ही वड्या थापल्या.
तर ताटाला पहिल्यांदा तेल लावायचं आणि हे पीठ बघा किती आता घट्ट झालेलं आहे. तर असं घट्ट पीठ झाल्यानंतरच वडी थापायला येत्या. तर आता तेल पहिलं लावलं ताटाला आणि नंतर मग ते जे वडीचं मिश्रण केलं होतं ते ताटामध्ये ओतलं आणि वड्या थापून घेतल्या. वडी थापल्यानंतर त्याच्यावर म्हणजे हातानं थापलं तर चालतंय, पण हातानं पोळतंय जास्त, त्यामुळं पहिल्यांदा थापायची वडी आणि नंतर थोडं पाणी लावून हातानं एकसारखं करून घ्यायचं. वडीचं मिश्रण एकसारखं थापून ताटामध्ये घेतलं की त्यावर खोबरं टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि चाकून त्याच्यावर चिरा पाडून घ्यायच्या, म्हणजे काप करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला एकसारख्या वड्या खायला मिळतील आणि दिसायला पण चांगलं दिसते. तर आता त्याची प्रोसेस चालू आहे. तर वडी थापून अजून झाली नव्हती, जाड झालं होतं जरा, त्यामुळे आमचा विचार होता की ताटातनं बाहेर निम्मं मिश्रण काढायचं आणि दुसरीकडे थापायचं, पण नाही, जाऊ दे म्हटलं, जाड तर जाड, खायचंच आहे शेवटी आपल्याला ते. तर आता इथं खोबरं पसरून झाले सगळीकडं आणि खोबरं पण आमचं मोठंच झालं होतं बारीक, त्यामुळं ते काय कचकच लागत होतं थोडंसं. तर आता इकडं भाज्या तर सगळ्या करून झाल्या. नंतर गोलू मला आलता दमवायला, तो म्हणला की मला फोटो काढायचा आहे, मला व्हिडिओ करायचा आहे. तर आता पोळ्या करून झाल्या, चपात्या करून झाल्या, आता वेळ होती ती निवद दाखवायची. तर आता निवद सगळा मी भरून घेतलं आणि इथं बघा काय काय केलेलं आहे तुम्हाला दाखवते. खीर केली आहे कुकरमध्ये, नंतर परातीमध्ये सगळ्या भाज्या भरून ठेवल्या, तिकडे थापी वडी ठेवलेले, त्याच बाजूला भजी ठेवलेत. तर आता इथं चाललं आहे यांचं ते अंगठी घातलेली असते ती सोडवायची, अंगठी निवद दाखवला फोटोला. आज देवाला नैवेद्य नसतो तर फक्त फोटोला नैवेद्य दाखवला आणि आम्ही टेरेसवर गेलो निवद ठेवायसाठी. तर मी, गोलू आणि महेश तिघंजण आम्ही टेरेसवर गेलतो निवद दाखवायसाठी. तर ज्या दिवशी म्हाळ असतो त्या दिवशी 12 वाजायच्या आत नैवेद्य दाखवायचा असतोय, तर त्यामुळं स्वयंपाक करायची गडबड सगळ्या बायका करतात. तर आम्ही 6 वाजता उठून आमच्या घरात करू लागायला सगळ्या जणी आल्या, त्यामुळं स्वयंपाक लवकर झालेला. नंतर आता इकडं जेवणाची तयारी आणि सगळेजण आम्ही जेवलो. आता संध्याकाळचे 4 वाजत आलेत आणि सगळा किचन कट्टा आवरलेला आहे, साफसफाई सगळी केलेली आहे. इथं फोटो आहे सासऱ्यांचा. आणि आता आम्ही चाललो आहे कासेगावला माघारी परत, म्हाळ गेला आणि कासेगावला चाललो आहे आता. तर इथं चाललं आहे पोरांचं कुरकुरे खायचं. किती वेळा सांगितलं कुरकुरे खात जाऊ नका, तरी ऐकत नाहीत आणि कुरकुरे खाते तर रात्री खोकतेत. आता आम्ही स्टँडवर येऊन बसलो आहे दिघंचीच्या. दिघंचीला असं काय स्पेशली स्टँड नाही, रोडवरच थांबायला लागतं गाडीची वाट बघत. तर शेवटी आम्हाला गाडी मिळाली आणि प्रत्येक सीटवर एक एक जण बसलं होतं, त्यामुळे आम्हाला मागची सीट मिळाली. तर आम्ही पाठीमागं बसलो आहे आणि गोल आमचा बसूनच झोपायला लागला होता. तर आता आम्ही चाललो आहे कासेगावला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.